सगळ्यांना जय शिवराय ओ ओ साडी सरलो बरोबर तुझा शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला आज काय बोलाव खरं काय नावा आपलं गाव इतकं असं गाव बन नाही बाबा आपण अंतरवादी असत गावात मतभेद मतभेद वेदा असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बघितलं नाही आंतरवादीने आज आनंद वाटतो त्या गोष्टी कोणी पदाला किंमत दिली नाही कोणी कशाला किंमत दिली नाही कोणी शेताला किंमत दिली नाही पण तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या गरिबाचे लेकर लय ले सुखा समाधानात जगायला लागले लई सो तुम समाधानात जागा एवढं सोपं मला एवढा आनंद झाला मला बोलताय आणि खरं सांगतो तुम्ही आता रोज बाग मला दोन वर्ष झाले मला काहीच सुचत नाही आज काय बोलत असं स्वप्न असल्यासारखं वाटतं की कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता आणि त्या समाजाने हे आरक्षण दोन वर्षाच्या हात मिळवलं आता एखाद्या मी चिमता घेतो दवाखान्यात या कर्नाटकाला घेतले की नाही <laughs> आहे का नाही किती आई बघले जरा कारण हे सोपं नाही मराठवाडा लय मोठा प्रदेश आणि त्याचा हैदराबादचा गॅजेटेअर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसले आपण सातारा संस्थांचं गॅजेटेर सुद्धा बाहेर काढलं आपणच पुण्याचं गॅजेटेअर आपणच बाहेर काढलं अहून संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कुणबी आहेत सातारे गॅजेटियर मध्ये पंचवीस लाख त्या काळात ला आता त्याच्या दोन कोटी झाले असते पुरे ते पुरे बसायला लागले ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम्हाला माहिती मी किती कसं कस बोलतो मला आज काही सुचाय ना बोलायचं <laughs> ते स्वगत गावकऱ्यांनी काय कुंकड किती जे शेप्याने बोलायलाच घेवा म्हणूनच मराठी मिळले लोक आमच्या जातीला जरी कधी बसले तर आनंद आहे आम्ही कष्टानं काबड कष्टानं मिळवलं ती जे शेप्या आणल्या त्याच्यात गोलाला आणला तरी आम्ही इकत आणतो वर्गणी करून रुपया रुपया पन्नास पन्नास देतो आम्ही कारण आम्हाला लय आनंद झाला आहे काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण आपण इतकं जातीला दिलं ना काय करून काय नाही फक्त एक माग होतो गावाला आता मी तो मागितलं दोन आमच्या एक माग होत फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्या काही माया पण मन दुखाली असतील काही दुखायला दुखाले आपण दोघांनी सोडून द्यायचं जातीचं कल्याण केलं आता मी गावकरी म्हणलं मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्या म्हणलं आपलं थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं कुणीच काही मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा किती मोठी चूक झाली असली तरी पण कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळून दिला खूप जणांचे हातात टेकले होते काही काही म्हणायचे मराठ्याला कवाचं उभीसीत आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे आर चुकीचं तेच म्हणायचे कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठा एक बे आला उभीसीत बी आरक्षण घेतलं मराठी एक बी झाली पुऱ्या जगाला मराठी ताकद बी दाखवेल याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा अंतर्गत आली गावचा आहे मोलाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं ला। आणि या माव या मावल्या मावश्याने मंडपच नस वाढा हा माणसं गडायला गेला तर मावश्या बसलेला मंडप येऊ नये मानायच्या कोणाला इतकं रक्त सांडल्यावर कुणी नाही येत भाऊ कोणामध्ये नको आता तिकडे लई टोले बसतील लय हां हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठ्याला दे आरक्षण देऊच माग आठ असल्या मायला तुमचा एवढा आदर्श घेताना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने पहिली बघितले नको तिकडं तो नको हो तुम्ही तुमचा धांदा आम्हाला नकोच यायला पड्यात पण आदर्श घेण्यासारख्या महाराष्ट्राने अंतरवालीचा घेतला इतक्या मैला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायामावलीच्या लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त साठलेल्या मायामावलीच्या खांद्याला खांदा लावून ला। करोडो मायला उभारायला राज्यातल्या म्हणून आपण सगळ्यात चढलो हे सगळं श्री गरीब मराठीच कोणाचं नाही दुसऱ्याच गरीब मराठ्याचं आहे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता ना शेवटी विजयाचा गुलाल उधारलाच हाटलेच नाही रे काड्या घालायच्या काढ्या नाही कोड्या नाहीन काय नाही काही नाही आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचे मलाच येऊन म्हणायचे गाव म्हणलं भाऊ भाऊ येतं उली तिथे झालं तरी तिकडे व्हायचं इकडं आलं म्हणायचं आम्ही दोघं समजा हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते सोपं नव्हतं नसता मग एका नागरिक डवच डवसी केली का ते तेव्हा असे जाऊन तिकडं तू बघ तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं सगळ्या तो जमत नसला तरी एका कोपऱ्याला बसेल लय मोठा आदर्शतील अंतरावले महाराष्ट्राला लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मिळावायला सगळा महाराष्ट्र जाणार आहे अंतराव गुलाल टाकायला का ना घेऊ तुम्ही हा विजय मिळावा एकदा डिक्लेअर झाला ना का महाराष्ट्र पुन्हा एकदा आंतरवादी येणार आहे आंतरवादीच्या गल्ल्या गल्ल्या गुलाल दिसून आता मला कोणतो आप आपल्याला गुलाल बाहेर काढायला हा इतके इतके लोक येणार आहेत आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला काय बोलता पण आहे नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठीने आता काय नाही राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लाटाय की चार टक्के म्हणजे काहीच नाही ते आपण शे आम्ही ओढून घेऊ त्यांना आठ हो लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता तर काही गोले तर मला या व्यासपीठावर पहिले या व्यासपीठावर गुलाल पडलाय मराठ्यांसाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं मराठा समाजाला होईल तुम्ही एकच संदेश देतो समज गैरसमज ठेवायचा नाही ते आर निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले थोडा वेळ लागल आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं बी आपल्याला त्याच्यात आऊत हाय लागल नांगर हाना लागल उन्हाळा आहे तर पाऊस पडून तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी सिस्टम असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ठेकला तर टाकलं ता तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर निघाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार पश्चिम महाराष्ट्रातले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठवाडा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन ना मायावर राही तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय मागा पुढे झालं ना पहिले सरकत आहे बंद गावात येतं महाराष्ट्रभर एका मंत्र्याला नेत्याला फिरवून देत नाही ते मराठी महाराष्ट्रात कुठं त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं तुमचं मनापासून आभार आता तर का काही नाही त्याच्यामुळे तरी काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळे आरक्षण कस का देत नाही असं मनाव दिलंय मी काय ना आणि गावकऱ्याने इतकं आज हे केलं ना आचारक मी म्हणलो होतो हार पुरे काहीच नको विचारा त्यामुळे हार नाही तुरे नाही गुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही पण ते आणलं त्याच्यामुळे भारवून गेल्यामुळे जास्त बोलता येणार आण बोलायचं उद्या बोल आज लयच भारवून गेलो मी आनंद इतकं झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाला सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय शिवराज सगळ्या